नमस्कार प्रेक्षकांनो, आपण आता बघतोय की अन्नपूर्णा आता आपल्या नातीसाठी एक वेगळ्या युद्धात उतरलेली आहे. हे युद्ध आहे बुद्धीचं, सत्याचं आणि अन्यायाविरुद्धचं. तर कमळीवर लावलेल्या अंमली पदार्थांचा आरोप केवळ खोटा नाही, तर योजनाबद्ध कट आहे आणि हे उघड करण्याचं काम अन्नपूर्णाने आपल्या हातात घेतलेलं असतं. कमळीच्या रूममध्ये अंमली पदार्थ सापडल्याने पोलीस जाहीर करतात आणि अनिकाने दिलेल्या माहितीवरून कमळीला थेट अटकच होते. पण ह्या तपासात पोलिसांनी ना हातमोजे घातले होते आणि ना योग्य पद्धतीने पुरावे गोळा केलेले होते. अन्नपूर्णाला लगेचच संशय येतो आणि तिला असं वाटतं की काहीतरी गडबड आहे. ती राजनला सांगते आणि म्हणते, मला गप्प बसून चालणार नाही राजन, आपली कमळी अशी काहीही करू शकत नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. राजनही तिच्या पाठीशी उभा असतो आणि तो कमिशनरला कॉल करून तपास पुन्हा सुरू करण्याची मागणी करतो. अन्नपूर्णा स्वतः रूम सील करून फॉरेन्सिक विभागाला बोलावते आणि तिला ठाम विश्वास असतो की सत्याचा मार्ग लांब असतो, पण शेवटी तोच जिंकतो. दरम्यान इकडे अनिका आणि रागिनीमध्ये वाद होतो. रागिणी संतापून विचारते, तू पोलिसांना थेट का बोलवलं? आपल्याकडे आधी सल्ला तर काही नाही घेतलास ना? तर अनिका थंडपणे उत्तर देते, माझं एकच ध्येय होतं की कमळीला जेलमध्ये पाठवणं आणि मी ते केलेलं आहे. तिच्या चेहऱ्यावरती आत्मसंतुष्ट हसू असतं. पण कामिनीला ही गोष्ट समजल्यावरती ती जरा घाबरते. तिला वाटतं की आता फॉरेन्सिक रिपोर्टने सगळं उघड होईल. त्यामुळे ती कॉलेजच्या प्रिन्सिपलांना फोन लावते आणि सांगते, जे काही रिपोर्ट येतील ते फाडून टाका, नाहीतर तुमची नोकरी जाईल. प्रिन्सिपल सुरुवातीला नकार देतात, पण दबावाखाली ते झुकून जातात. ते रिपोर्ट फाडण्याची तयारी करत असतानाच कॉलेजमध्ये जोरदार पावलं पडतात आणि ती असते अन्नपूर्णाची एंट्री. तिच्या चेहऱ्यावरती राग, आत्मविश्वास दोन्हीही दिसतात. ती सरळ कामिनीसमोर उभी राहते आणि म्हणते, कामिनी, तुला वाटतं तू रिपोर्ट फाडून सगळं मिटवशील, पण माझ्याकडे आधीच त्या रिपोर्टची एक कॉपी आहे. सगळे थक्क होतात आणि अन्नपूर्णा फाईल उघडते आणि स्पष्ट सांगते, या फॉरेन्सिक रिपोर्टनुसार त्या अंमलीय पदार्थांच्या बॉक्सवरती 4 ठसे आहेत आणि ते म्हणजे पिंकीचे, अनिकाचे आणि एका हवालदाराचे आणि एका पोलिसाचे, आणि हेच सिद्ध करतात की कमळी निर्दोष आहे. अनिकाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. ती घाबरून विचारते, आजी, तू मला पोलीस स्टेशनला नेणार आहेस का? अन्नपूर्णा शांतपणे ठाम आवाजात म्हणते, तुला नाही, चौघांनाही नेणार, कारण जे केलेलं आहे त्याची शिक्षा सगळ्यांना मिळायला हवी. एक निरपराध मुलीला अडकवणं म्हणजे गुन्ह्यापेक्षा मोठं पाप आहे, नाही का?
असं म्हणत ती आता पुढे जाते. पोलिसांनाही ती फटकारते आणि तुम्ही तपास करताना खबरदारी घेतली नाही आणि त्यामुळेच खोटा आरोप झालेला आहे. आता मी स्वतः चौकशी करणार. अन्नपूर्णाच्या शब्दातली ताकद पाहून सगळेजण गप्प होतात. थोड्याच वेळात पिंकी रडू लागते आणि सगळं कबूल करते. ती म्हणते, हे पॅकेट मला अनिकानेच दिलेलं होतं. मी तिच्या सांगण्यावरून तिथे ठेवलेलं होतं, पण मला वाटलं नव्हतं की इतकं मोठं प्रकरण बनेल. सत्य हळूहळू बाहेर येतं. फॉरेन्सिक रिपोर्ट आणि पिंकीची कबुली हे सगळंजणं अनिकावरतीच सिद्ध होतं आणि कामिनी, रागिनी आणि अनिका हे सगळेच जण अटकतात. आणि अन्नपूर्णा संतापून म्हणते, एका निरपराध मुलीला तुरुंगात टाकलं आणि तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, याची किंमत तुम्हाला चुकवावीच लागेल आणि मी न्यायालयात दावा दाखल करणार आहे. कमळीला अखेर निर्दोष ठरवून सुटका होते आणि ती आपल्या आजीसमोर उभी राहून रडत म्हणते, आजी, तू नसलीस ना तर मी संपली असते. अन्नपूर्णा तिच्या डोळ्यावरती हात ठेवते आणि म्हणते, सत्य लपवलं जाऊ शकतं पण मिटवलं जाऊ शकत नाही बाळा. आज आपण तेच सिद्ध केलेलं आहे. आणि अशा प्रकारे अन्नपूर्णाच्या बुद्धी, संयम आणि धैर्यामुळे केवळ कमळीची सुटका होत नाही तर कॉलेज आणि पोलीस विभागातल्या ढिसाळ कारभारालाही चपराक बसते. तर पुढच्या भागामध्ये आता हे सगळं प्रकरण न्यायालयात कसं जाणार आहे आणि ते कामिनी आणि अनिकाला कोणती शिक्षा मिळणार आहे हे सगळं पाहणं बाकी आहे. पण त्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.